हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गावचा. तर इथं सकाळ सकाळचा टाईम आहे. सगळ्यात अगोदर तर मी व्हिडिओ घेतलेला आहे हा. तर खूप छान वाटत होतं सकाळचं वातावरण आणि गावाला गेलं ना की हे खूप छान असं बघायला मिळतं. हे तर शहरात काय बघायला भेटत नाही, त्याच्यामुळे पहिला व्हिडिओ तर मी नेहमी हा काढतच असते लिंबाच्या झाडाचा. तर भरपूर अशी लिंब आलेली आहेत झाडाला, बघू शकता, आणि भरपूर फुलंसुद्धा होती. भरपूर लिंब मी तोडली झाडाची. आता त्याचा व्हिडिओ काय घेतलेला नाही, काय काय घेतलेलं आहे तेवढंच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघू शकता वरच्या बाजूला किती मोठी मोठी अशी लिंब आहेत, पिकलेली आहेत ती. आणि हे काय कोणीही घेऊन जातं, आता कोणी जास्त बघायला नसतं त्याच्यामुळे कोणी पण येऊन घेऊन जातं. तर एका बाजूला मी इथं व्हिडिओ करते आणि इथं शेकोटी केलेली आहे. सकाळचाच टाईम आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की सकाळचीच वेळ आहे ही. तर सकाळी पहाटे थोडं लवकर उठल्याच्या नंतर शेकोटी केलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडं लेट झालं होतं, तोपर्यंत ती चालू होती शेकोटी. लेट म्हणजे साडेसहा वगैरे झालेले आहे, जास्त उशीर नाही झाला आहे, पण आता बाहेर उजेड झालेला आहे त्याच्यामुळे असं वाटतं सूर्य उगवलेला आहे. आणि सकाळचं वातावरण म्हटल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. थंडी खूप होती गावाकडे. आणि इथं हे आमचं वासरू आहे, हे दहा पंधरा दिवस झालेच मला वाटतं याला. तर छान असं ते खेळतंय, मस्त उड्या वगैरे मारतंय. तर याचा पण शूट घेतलेला आहे मी, आता तो नक्कीच मी शेअर करेन. आता या व्हिडिओमध्ये जमतंय का बघू, नसेल तर मग पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर हे खूप छान असं आहे आणि याचा रंग आहे ना ब्राऊन कलरमध्ये आहे, चॉकलेटी कलर आहे, व्हाईट आणि चॉकलेटी, पांढरा आणि चॉकलेटी असं दोन रंगांमध्ये आहे. तर कोणाकोणाला असं गावचं वातावरण आवडतं सांगा बरं मला पटापट कमेंट करून. तर इकडे आल्याच्यानंतर तर खरंच खूप छान अशी मजा येते आणि घरी आल्याच्यानंतर भरपूर कामं पण असतात मला, त्याच्यामुळे ते सगळं करावं तर लागतंच, पण ते करताना खरंच कंटाळा येत नाही. आणि तोपर्यंत इथं मुलं अशी बाहेर मस्ती करत होती, खेळत होती, त्यांचं चालू असतं. आणि बाहेर कसं हे वातावरण आपल्याला शहरात तर भेटत नाही, त्याच्यामुळे इकडे आल्याच्यानंतर ते भरपूर एन्जॉय करतात. तर चला असो, आता आम्ही आलो होतो लग्नाला जाण्यासाठी. तर एक लग्न होतं, तर कोणाचं होतं काय होतं ते व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशासाठी आलो होतो. तर इथं हे वासरू आहे ना, मस्त असं चाटतंय ते आणि छान असं उड्या मारतं बरं का, ते छान असं खेळतं सुद्धा. त्याला असं प्रांजल काय करते, त्याची रस्सी पकडते आणि मस्त त्याला फिरवते. इथं शेकोटी चालूच होती तेपर्यंत ती खेळत होती. आणि बाहेर बघा इथं मस्त गोकर्णाला किती फुलं आलेली आहेत. आता फुलं तोडायला कोण नसल्यामुळे त्याच्या शेंगा पण भरपूर आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. शेंगा खूप जास्त आलेल्या आहेत झाडाला. झाड खूप छोटंसं आहे पण फुलं आणि शेंगा खूप जास्त आहेत. आता हे गोकर्णाचं झाड आहे ते माझ्या खिडकीत सुद्धा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. पण आपल्याकडे काय एवढी फुलं येत नाहीत, कधी कधी येतात पण एवढी जास्त नसतात. आता गावाकडच्या वातावरणामध्ये झाड खूप छोटं आहे पण फुलं भरपूर आहेत.
तर चला आता पुढं तुम्हाला मी सांगते की पुढं काय काय झालं ते. आता शेकोटी केली, त्याच्यानंतर बघा इथं दूध काढायला घेतलेलं आहे गाईचं. तर इथं हे सगळं सकाळीच करतात, संध्याकाळी नाहीत काढत दूध, ते वासरासाठीच ठेवतात दूध, बाकी सकाळीच असतं. आणि मग आता दूध पण थोडं जास्त निघतं, दोन तांबे वगैरे असतात दुधाचे. तर इथं हे सासरे काढतात ते दूध. तर मुलांना म्हटलं हे पिया, पण ते काय पियाला मागत नाहीत. गाईचं दूध कसं म्हणजे जास्त असं घट्ट नसतं, पातळ असतं. आणि म्हशीचं दूध हे कसं घट्ट असतं. आणि आता आपण शहरामध्ये कसं म्हशीचंच आणतो, पण गाईचं म्हटलं की ओरिजिनल दूध असतं, ते पातळ असतं. तर इथं हे काढत आहेत सासरे दूध. आणि प्रांजल बघते इकडे तिकडे व्हिडिओ शूट घेते. इथं वासरू पण आहे. हे सगळं मुलंच करत होती, मी काय व्हिडिओमध्ये कुठे दिसतच नाही आहे, कारण मी व्हिडिओ के घेतलेलाच नाही आहे. तर हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही तयारी केली आणि आता आम्हाला जायचं होतं लग्नाला. तर चला आता आपण आहे ना पुढं तयारी वगैरे करूया. आता ह्याच्यानंतर आहे ना मी स्वयंपाक वगैरे बनवला होता, तर ते काही मी घेतलेलं नाही आहे. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर मग आम्ही पुढं निघालो. तर चला आता पुढं तयारी करून आपण निघू. तर मंडळी आता मी तयारी वगैरे केलेली होती, तर आम्ही आता बाहेर पडलो लग्नाला जाण्यासाठी. तर आता इथे सकाळचाच टाईम आहे, सकाळी साधारण दहा वाजता वगैरे घराच्या बाहेर पडलो होतो. साडेनऊ वाजले होते, साडेनऊ पावणे दहा झालेले तेव्हाच आम्ही बाहेर पडलो. तर इथं आता बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. आणि बाहेर आहे ना इथं हा साखर कारखाना आहे, बघू शकता किती किती धूर येतोय त्याच्यामधून, तर लक्षात आलंच असेल तुम्हाला की हा साखर कारखाना आहे ते. तर इथं साखर कारखाना असल्यामुळे बाजूलाच ऊसतोडी कामगार राहतात. तर साखर कारखाना खूप मोठा आहे आणि तिथेच खूप मोठ्या प्रमाणात आहेत राहणारे लोकंसुद्धा. तर इथं बघा ट्रेन जाताना दिसली आणि बघा ही ऊसतोडी कामगार आहेत सगळे. आणि त्यांचं ते काय म्हणतात ते खूप मोठ खूप जास्त लोकं आहेत एकत्र असे राहतात, ते ग्रुपने राहतात. तर ऊस जेव्हा असतो तेव्हा ते येतात, म्हणजे ऊसतोडी असते तेव्हा. आणि ऊसतोडीचं काम संपलं की ते आपापल्या गावी निघून जातात, कारण त्यांचं गाव सोडून ते आलेले असतात. त्याच्यामुळे त्यांची मुलं वगैरे ना ते ते त्यांच्या त्यांच्या गावी सोडून येतात आणि फक्त ते फॅमिलीसोबत येतात, फक्त मुलं आणत नाहीत. आणि त्याच्यानंतर हे इकडचं काम कंप्लीट केलं ना की मग ते निघून जातात, तोपर्यंत इथंच राहत असतात ते ऊसतोडी कामगार. तर बघू शकता ही त्यांची घरं आहेत आणि त्यांची जनावरंसुद्धा आहेत बरं का. म्हणजे त्यांच्या घराच्या बाहेर गाय आहे, म्हशी आहेत, बकऱ्या आहेत, कोंबड्या वगैरे सगळं काही आहे. आणि घराची रचना बघा किती सुंदर पद्धतीने केलेली आहे. घरामध्ये पाणी वगैरे जाऊ नये म्हणून अगदी कशी घरं बनवलेली आहेत. ही घरं काय मातीचीच आहेत, जसं सिमेंट वगैरे तशी काही नाहीत, मातीची घरं आहेत, पण खूप सुंदर पद्धतीची आहेत घरं. बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर इथं गुरांचा चारा वगैरे ठेवलेला आहे. आम्ही तर गंज म्हणतो, गंजी लावून ठेवलेलं आहे असं म्हटलं जातं.
म्हणजे सगळे एकत्र जो गाई गुरांचा चारा असतो तो सगळा एकत्र ठिकाणी ठेवलेला असतो झाकून, जसं की पावसाळ्यामध्ये वगैरे खायला कामाला येतो त्यासाठी असं म्हटलं जातं की गंजी लावलेले आहेत. आता फायनली आम्ही हॉलवरती पोहोचलो. तर इथं चालू होता साखरपुडा. आमच्याकडे कसं एकाच दिवशी केलं जातं, साखरपुडा, हळद आणि लग्न हे तिन्ही एकाच दिवशी असतं. तर इथं साखरपुड्याचा प्रोग्राम झाला. आता याच्यानंतर मग हळदीचा प्रोग्राम. तर इथं कसं ओटी भरायची होती नवरीची, तर त्याच्यासाठी मग मी गेली होती स्टेजवरती. पण जास्त काही शूट वगैरे घेतलेलं नाही इकडे, कारण खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे शूट काय जास्त जमला नाही, एवढाच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग हा बघा, हा लग्नाचा हॉल आहे, पण साखरपुडा असल्यामुळे लोकं थोडीशी कमी आहेत. लग्न थोडं उशिराच होतं, लग्न दुपारी दोनचं होतं, ते लग्न झालं साधारण साडेतीन वाजता, तर तेव्हा होती गर्दी. तर इथं तोपर्यंत प्रोग्राम चालू होता गाण्यांचा वगैरे.
तर मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी हा एक पार्ट बनवलेला आहे, तर ह्याचा सेकंड पार्ट लवकरच मी घेऊन येईन. तोपर्यंत व्हिडिओला कनेक्ट राहा आणि अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.